नमस्ते मॅडम.
नमस्ते.
बघा मित्रांनो, करमाळा तालुका या ठिकाणी आलेलो आहे आपण. आपले इंडिया ॲग्रोचे DTC Lola Kamble madam काम करतात. त्यांनी शेतकरी यांना प्रोडक्ट सजेस्ट केलं होतं, तर त्यांनी तूर या पिकाला रिझल्ट घेतलेला आहे मित्रांनो. तर तुरीचा रिझल्ट त्यांनी आपले प्रोडक्ट काय काय वापरले, सुरुवातीला आपण त्यांची ओळख करून घेऊ. तुम्ही ओळख सांगू शकता दोघींची.
नमस्कार, मी शीतल सोमनाथ शिंदे.
नमस्कार, मी अंकिता नवनाथ शिंदे.
तर बघा मॅडम, तुम्ही जे प्रोडक्ट वापरलेत, सुरुवातीला काय काय वापरले ते तुम्ही दाखवू शकता. हे मित्रांनो, भुवस्त्र त्यांनी भेसळमध्ये वापरलं होतं ना?
हो.
भुवस्त्र आणि ती ग्रोमॅजिकची पुडी, ग्रोमॅजिक पुडी पण वापरलेली.
आणि याच्यात रासायनिक मिक्स केलं.
बघा मित्रांनो, त्यांनी रासायनिकचं एक गुणीमध्ये मिक्स केलं होतं. ही तुरीला त्यांनी पिकाला पेरताना वापरलं होतं ना?
बुडात टाकलं होतं.
बुडात त्यांनी वापरलं. त्याच्यानंतर फवारणी कशा कशाची केली बघा, ते माय प्राऊड आहे, माय स्प्रे पण आहे.
आणि
आणि ते ग्रोमॅजिक.
ग्रोमॅजिकची त्यांनी फवारणी केलेली, बरोबर. आता तुरीला तुमच्या यांनी काय रिझल्ट आला, म्हणजे कुठला वाण आहे ह्यो?
खडा तूर ही.
खाडा तूर आहे वाण. खाडा तूर आहे तुरीचं वाण आहे मित्रांनो. त्याला काय रिझल्ट आला ते तुम्ही आपण बघू शकतोय. बघा, हे पूर्ण वाकून गेले. बघा हे मित्रांनो, काही गोची गोच शेंगाला आले, पूर्ण पूर्ण तूर अशी वाकून गेलेली, म्हणजे बघू शकताय बघा ही.
विशेष म्हणजे ह्याच्यात किडकी तूर एक पण नाही, आम्ही उकडतोय ना आता.
किडलेली तूर एक पण नाही निघली मित्रांनो. त्याच्यानंतर पूर्ण बागेत फिरून दाखवू शकताय सर तुम्ही. बघा मित्रांनो, एवढा जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे त्यांना.
त्याला पण वापरलंय त्या घेवड्याला.
घेवड्याला पण त्यांनी म्हणजे साईडला त्यांनी टाकलं होतं घेवड्यासाठी. तर तुम्ही समाधानी आहेत का म्हणजे आपले इंडिया प्रोडक्ट वापरून?
हो, खूप समाधानी.
तुम्ही अजून काय सांगू शकता म्हणजे शेतकऱ्यांना तुमच्या?
आम्ही सांगू इच्छितो की हे प्रोडक्ट्स वापरून खूप फायदा होतो शेतकऱ्याला, नुकसान होत नाही, जास्तीत जास्त पीक घेऊन द्यायचं काम करते ते. आणि मेन म्हणजे ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट कमी आणि फायदा जास्त आहे. तुम्ही सगळेजण घेऊ शकता.
चालतंय. जय हिंद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.